होता. काही इलाज नाही. हा हो, खाऊन देत नाही.
खाऊन देत नाही.
आणि पोर आपले बारके म्हणजे कोणाचे बी आपले लेकर असते ती पोरांनी वरची वरची इचून घेत होती बर का, इचून. ती म्हणली वरची वरची काय घेते तेव्हा त्यांची आजी. मग त्यानं उलताना खाली घातलं आणि दिलं. मी म्हणलं बघ कसे नाही पोरांना जपते हो.
हा त्याला टोमडा.
हा आता काय असू द्या लेकर ती, पण
त्यांचा जीव खेळायला जायचा, तुमचा काय जायचा होय?
त्यांची म्हणते पोरं खेळायला जायच्यात पहिलं आम्हाला मिळत नव्हतं म्हणून हो मी उलताना आता मिळतंय म्हणल्यावर घातलं होय तळात. मला सवय आहे. आणि माझ्याकडे बघते ती नसतं जेवायला लागलं की बघते ती. बघा मी म्हणलं काय बघू द्या कसं का असताना ते.
असू द्या, पण तुम्हाला
नाही नाही आणि असं ते नाही मी म्हणेन आपलं मज्जाने बोलतो बाकी नाही प्रेमाने.
बाकीचे कोण नाही, त्यामुळे आत्याला बोलतात.
हा बाकी नाही काय.
आत्याचं म्हणणं कसं सगळ्यांच्या वाटणीला आलं पाहिजे.
हा वाटणीला आलं पाहिजे.
बापू काय करतात, पात्या भारी असल्यावर
सासरा सुनाचं चाललंय, चलू द्या.
वर्ण वर्ण घेणार मी दोन आधी चमचे आणि परत मग दोन्ही खाली घालून मग तळाचा गाळ घ्यायचा.
आणि आमची छान देवपूजा झाली, सगळं केलं व्यवस्थित. आणि जेवण करायचं, खूप उशीर झाला जेवण करायला.
अशी सवय आहे मला पहिल्यापासून.
काय झालंय माहिती आहे का, देव हे घर हे धुवून काढलं का म्हणून तर उद्या आमचे पित्र येतं म्हाळ, आमच्या इथं सगळे म्हाळ मानतात. द्वितीयेला असतात, उद्या द्वितीय आहे, आज प्रतिपदा आहे, त्याच्यामुळं म्हाळ आहे, त्याच्यामुळं चाललंय स्वच्छ सगळं आवरलं. आणि इथं वर चिमणीने घर केलंय आणि त्यात पिल्लं आहे ती वराट्यात. तो का तो का हो का हो का, काय सांगा बाई, घरातच कोट केलंय, पण आता काय म्हणता येईना.
बर बर मग आता हे कवा तुझ्या सासूचं होईल तवा हो.
चला जेवायचे, वाटा धुवून काढलाय सगळा चकाचक.
हो ते बसले चापीत तिकडे काय करते कोणाच.
आता जेवण करायला आणते.
झाडांना पाणी घाल बोलतात आणि मग आत्याचं दोन
झाडांना पाणी लावले, इकडं इकडं पण लावले,
नाही बोलण्याशिवाय ज्याचा जीव आहे तीच बोलतोय हो एकामेकावर.
झाडं सुंदर आले ते.
म्हणजे मोकार बोलून उपयोग नाही. जी माणूस बोलतो ना त्याची माया म्हणून बोलतो, जी बोलून घेतो त्याला कुणाला बोलून जमन.
आणि एक आयडिया गंमत चला दाखवते. उरका किंवा त्या दोनच पिल्लं हिची निघलेली, गुरं आणून बांधली सावलीला, मस्त बसली. आणि आमचा ही बसलाय ना काळू, काळू नाव ठेवलंय मी, तो पण निवांत बसलाय पिऊन आराम आयुष के आराम के साथ. आणि कोंबड्या बसवल्या होत्या 2-3, इथे एक बसवली, इथे एक बसवली, म्हणजे बसवली नाही म्हणजे अंडे आता गणपतीत ह्यात श्रावण महिन्यात खात नाही ना, ते साचलेले सगळ्या कोंबड्या बसल्यात. आणि ए वडू नको. आणि हिनी तर पिल्लं काढल्यात, चू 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 उचलून देणार नाही आता, चावती तो वाराटते. तर तुम्हाला दाखवते मी किती निघल्यात काय माहित नाही, पण नंतर दाखवते. असू दे का.
कामगार 200 होत केलं.
हो का? अश्विनी जेवायला आली. मी जेवाय घेऊन आले आत्या. जेवण करायला आणलंय सगळं बाहेर त्याचा भांडी आणायचे राहिले.
पाणी.
पाणी उचलून घ्यावं लागेल ना. आज आहे एकादस, त्याच्यामुळं आत्यांना खिचडी ही केली, भाकरी मिरची आहे. अश्विनी पण आली, तिचा फ्लावर. तू काय केलं, चपाती का भाकरी का?
फ्लावर चपाती भाकरी.
दिनी पण फ्लावर चपाती भाकरी केली.
किती रेंगा नाही.
आणि आत्यांचं आत्या पाय भरले तुमचं लय.
कुठं
का म्हणणं हे तर इकडे धुवून या की आता जेवा बसायचंय म्हणलं तुम्हाला. चहा काय आणायचं होतं अश्विनी? ती चटणी का? कंबर घेऊन येते. अरे गप की बाबा. असं एकंदरीत बापू गेले रानात, ते मकवान नेले ना, ते मोजायला आले तर मोजलं नव्हतं ना, मग ते मोजून आता करतील हे. ते गेलं माघारी याच्यात मला न्यायला. मला जायचं दवाखान्यात. काल मोकळ्यात हेलपाटा झाला, गेलो पण पाहून आल्यामुळं माघारी आलो. माझं कसं झाले व्हायचं आज काय जमा नाहीच, काळं दिसायला लागले. असं तर चला बाय सगळ्यांना, शुभ दुपार.